नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर मिसळ हा प्रकार सर्वांनाच आवडतो. मिसळ म्हणलं की puneri misal, मुंबईची मिसळ, नाशिकची मिसळ, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी प्रकारची मिसळ बनवली जाते. तसंच आमच्या नगरमध्ये देखील खूप फेमस मिसळ बनवली जाते. तर आजची रेसिपी आहे मिसळ. मिसळ कशी बनवायची, तिचा कट कसा तयार करायचा याबद्दल मी पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी मिसळ बनवण्यासाठी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही साधारण मटकी अर्धा किलो आहे. मी ही मटकी घरीच तयार केलेली आहे. तुम्ही देखील घरीच तयार करू शकता किंवा विकत आणू शकता. विकत घेताना मटकी फ्रेश घ्यायची आहे. तर पाहू शकता इथं किती छान मोड आलेली मटकी आहे. तुम्ही देखील अशीच मोड आलेली मटकी आणि फ्रेश मटकी वापरायची आहे मिसळ करताना. आता ही मटकी 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही मटकी धुवून झाल्याच्यानंतर शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यात मी मटकी टाकून घेत आहे शिजवण्यासाठी. तर गॅस पेटवून त्यावर पातेलं ठेवलं आहे मी. तर त्यामध्ये मी 4 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जरा जास्तच घालायचं आहे, कारण मटकी शिजल्यानंतर तेच पाणी आपण मिसळ बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्यामुळे 4 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जरा जास्तीचंच टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ही मटकी शिजवून घ्यायची आहे 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनिटांमध्ये मटकी खूप छान शिजते. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनटं शिजवून द्यायची आहे मटकी. तर इथे पाहू शकता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि मटकी देखील छान शिजलेली आहे. तर इथे पाहू शकता मटकी छान शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. इथपर्यंत मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकीचा जास्त गाळ करायचा नाही. आता मिसळचा कट तयार करण्यासाठी काय काय मसाला घ्यायचा आहे ते पाहूयात.
त्यासाठी मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे. पाहू शकता उभं खोबरं चिरलेलं आहे बारीक. तुम्ही इथे खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. त्यानंतर मी 2 चमचे धने घेतलेले आहेत. त्यानंतर मी तीळ घेतलेले आहेत 2 चमचे. मिसळमध्ये तीळ घातल्याने मिसळला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ह्याच्यामध्ये तीळ नक्की घाला. त्यानंतर मी इथे तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे 3 ते 4. त्यानंतर आलं घेतलेलं आहे 4 ते 5 तुकडे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतला आहे. कांदा थोडासाच घालायचा आहे. मिसळ तयार करताना कांद्याचा जास्त वापर करायचा नाही. कांदा घातल्याने मिसळला कांद्याचा वास येतो, त्यामुळे जास्त कांदा अजिबात वापरायचा नाही. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे साधारण एक छोटी वाटी. मी काही कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि काही कोथिंबीरीचा पाला घेतलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे काही काड्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरीचा काही पाला घेतलेला आहे. मिसळमध्ये कोथिंबीरच्या काड्या घातल्याने मिसळ चवदार बनते व टेस्ट खूप छान येते. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे 10 ते 12. त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे एक छोटा चिरून. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कांदा आणि टोमॅटो जास्त वापरायचा नाही, प्रमाणातच घालायचा आहे. टोमॅटो जास्त घातला तर मिसळ आंबट होते आणि कांदा जास्त झाला तर मिसळला कांद्याचा वास लागतो, मिसळची चव पूर्ण बिघडते. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो मी सांगितल्याप्रमाणेच घालायचा आहे. हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्यात अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्त खोबरं करपायचं नाही, खोबरं प्रमाणातच भाजायचं आहे, जास्त काळपट अजिबात इथे भाजून घ्यायचं नाही. तर बघू शकता खोबरं अशा प्रकारे भाजायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी हे खोबरं काढून घेत आहे. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे, तो पण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा जर जास्त जळाला तर मिसळची चव करपट येऊ शकते, त्यामुळे कांदा पण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे.
त्यानंतर त्याच्यात हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. मी हिरवी मिरची अशी तोडून टाकत आहे किंवा तुम्ही चिरून पण टाकू शकता, नाहीतर तेलात ती फुटू शकते, तेल अंगावर उडू शकतं आणि भाजण्याची शक्यता असते. त्यानंतर त्यात आलं टाकून घ्यायचं आहे आणि 1 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत. 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 मिरे, 2 ते 3 तेजपत्ता आणि छान मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिट परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात धणे आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात लसूण पाकळ्या आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. सगळा मसाला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनिटं हा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं झाले आहेत आणि मसाला देखील छान भाजला आहे. त्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्याच्यानंतर हा मसाला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम अजिबात हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा नाही, त्यामुळे मसाला पूर्ण थंड करूनच घ्यायचा आहे. बघू शकता पूर्ण थंड मसाला झालेला आहे. भाजलेला मसाला थंड झाला आहे, तो मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता हा मसाला छान वाटून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याची पेस्ट करून घ्यायची आहे. मसाला छान बारीक वाटायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे. मी ज्या प्रकारे केलाय त्या प्रकारे मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त पातळ मसाला अजिबात बनवायचा नाही. अशा प्रकारे मसाला वाटून घ्यायचा आहे. आता मिसळचा मसाला वाटून झालेला आहे. आता मिसळचा कट कसा तयार करायचा आहे ते पाहूयात.
त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यात एक मोठी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, पण मिसळला तेल जरा जास्तच लागतं. तेल छान तापलं की त्यात 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यात 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडली की त्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर पाहू शकता कांदा छान तळलेला आहे. इथपर्यंतच कांदा छान तेलात तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात पाव चमचा हिंग टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यासाठी मी 1 चमचा बॅडगी मिरची वापरलेली आहे कलरसाठी, त्याने रंग खूप छान येतो मिसळला. त्यानंतर 1 चमचा मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. मटण मसाला टाकल्याने भाजीला चव खूप छान येते, एकदा नक्की टाकून पहा मटण मसाला. त्यानंतर त्यात पाव चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले छान मिक्स करून घ्यायचेत. एक ते 2 मिनटं तेलामध्ये छान मसाले तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले मसाले छान तळून झालेले आहेत तेलामध्ये. 1 मिनिटानंतर त्यात वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. मी जे मिक्सरमध्ये वाटण वाटून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले आणि वाटण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा 10 ते 12 पानं कढीपत्त्याचे टाकून घेत आहे. कढीपत्ता शेवटी टाकायचा, कारण कढीपत्त्याची चव मिसळमध्ये खूप छान उतरते. कढीपत्ता आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला जर कच्चा राहिला तर मिसळला चव व्यवस्थित येत नाही आणि मसाला जर व्यवस्थित पूर्ण परतला गेला तर मिसळला कटसुद्धा खूप छान येतो आणि मिसळला टेस्ट देखील खूप छान येते. त्यामुळे मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तर पाहू शकता मसाला कढईला चिटकत नाही आणि मसाल्याला तेल देखील छान सुटलेला आहे आणि रंग देखील किती सुरेख आला आहे. हा मसाला पूर्ण तयार झाला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भरपूर सारी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोथिंबीर आणि मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला आणि कोथिंबीर छान मिक्स झालेली आहे. त्यानंतर शिजवलेल्या मटकीचं पाणी टाकून घ्यायचं आहे. मटकीचं पाणी गरम आहे, इथे पाणी गरमच वापरायचं आहे तर ते टाकून घेत आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे. मिसळचा कट तयार करताना गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. मिसळचा थंड पाणी जर तुम्ही वापरलं तर मिसळला कट व्यवस्थित येत नाही. मिसळचा कट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला कितपत पातळ हवा आहे, किती घट्ट हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. त्यानंतर मी थोडीशी शिजलेली मटकी बाजूला काढून घेतलेली आहे, एक वाटीभर. त्यानंतर मिसळ टाकून घ्यायची आहे. मिसळमध्ये शिजलेली मटकी आणि राहिलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मीठ आपण शिजताना अगोदर मटकीला टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ जरा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे थोडंसंच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिसळला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर पाहू शकता किती छान कट आलेला आहे मिसळला, किती छान तर्री आलेली आहे, मस्तच, किती मस्त दिसत आहे. मिसळ जरा थंड झाली की अजून छान तर्री येते मिसळला. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, मिसळ छान उकळली आहे. आता गॅस पूर्ण बंद करायचा आहे. पाहू शकता किती छान तर्री आली आहे मिसळला. मिसळ तयार आहे, मी खाण्यासाठी घेत आहे. तर्री देखील किती छान आलेली आहे बघू शकता. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे, थंड झालेली आहे थोडीशी मिसळ. तर बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. मी आता ही खाण्यासाठी घेत आहे.
तर सगळ्यात आधी प्लेटमध्ये फरसण टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती तयार झालेली मिसळ टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी शेव टाकायची आहे. त्यानंतर परत त्याच्यावर गरम गरम कट टाकून घ्यायचा आहे आणि नंतर थोडा बारीक चिरलेला कांदा आणि शिजलेली थोडीशी मटकी टाकून घ्यायची आहे आणि गरमागरम तर्रीदार कट घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान कट झाला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली काकडी, कांदा आणि शिजलेली मटकी आणि लिंबू घ्यायचा आहे. हे बघून मला तर जाम भूक लागलेली आहे. तर तुम्हीही अशी मिसळ तुमच्या घरी बनवू शकता अगदी सहज आणि तुम्ही देखील एन्जॉय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर अशा चमचमीत आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.